मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. रुद्राक्ष वड संवर्धन संस्थेतर्फे बेळगाव ढगा येथे एकतीस वटवृक्षांचे रोपण. संस्थेचे अध्यक्ष गोरख भुसे यांचा पुढाकार. रुद्राक्ष वड संवर्धन संस्थेतर्फे एक हजार वटवृक्ष लावण्याचा संकल्प करण्यात आला असून त्या अंतर्गत बेळगाव ढगा येथे एकतीस वटवृक्षारोपण करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते विष्णू नाना पाटील, नरेश मांडे यांच्या वाढदिवसानिमित्त वटवृक्षारोपण करण्यात आले.
आज आपण आमचे मार्गदर्शक श्री विष्णू नाना पाटील यांच्या एकावन्नव्या वाढदिवसाच्या निमित्तानं संस्थेच्या मार्फत एकावन्न झाडं वडाचे वृक्षारोपण करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. आणि रुद्रा रुद्राक्ष वड संवर्धन संस्था आम्ही नाशिक शहर आणि परिसरात एक हजार आठ वडाचे झाडं हे लावायचं आम्ही ठरवलेलं आहे आमच्या सगळ्या मित्र परिवाराने. त्याच्यापैकी आज आमचं एक नशीब आहे, आमचं भाग्य आहे की आमचं शंभर शंभरावं झाड बेळगाव ढग्यात लागतंय आणि नरेश भाऊंच्या नियोजनातून हा कार्यक्रम सक्सेस होतोय. तर आम्ही बऱ्याच वेळ असं होतं की वडाचेच झाडं का असं लोक प्रश्न विचारतात का तुम्ही फक्त वडाचेच झाडं का निवडले? तर मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो की तुम्ही जर कधी एक आजूबाजूला नजर जर टाकली तर जो रेशिओ आहे झाडांच्या प्रमाणांचा, तुम्ही बाकीच्या झाडांचे जे तुम्हाला प्रमाण दिसतं त्या प्रमाणात वडाची झाडं किती आहेत ह्या प्रमाणात तुम्ही विचार जर केला तर वडाचे झाडं हे नगण्य आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर या सृष्टीचा या निसर्गाचा जर कधी समतोल सांभाळायचा असेल तर पाचच झाडं सांभाळू शकतात, वड, चिंच, पिंपळ, आंबा आणि कडी कडुलिंब. ह्या पाच झाडांनी या निसर्गाचा समतोल साधला जातो. आणि आज परिस्थिती अशी, आपण ज्या नाशिक शहरात राहतो, जे नाशिक शहर थंड हवेचं ठिकाण म्हणून एक आल्हाददायक वातावरण म्हणून प्रसिद्ध होतं, त्या नाशिकमध्ये ह्या वर्षी आपण बेचाळीस टेम्परेचर असलेला दिवस सुद्धा बघितलाय. ही आपल्यासाठी अतिशय दुःखाची गोष्ट आहे. आज आपण जर ही गोष्ट केली नाही तर येणाऱ्या पिढ्यांना हे झळ सोसावे लागणार आहे. पंचावन्न डिग्रीमध्ये गाडी उभी असलेली सुद्धा पेट घेऊ शकते, हा विज्ञानांनी साबित केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी ठरवलंय की वडाची झाडं वडाची झाडं आज जिथं आहेत त्या बाजूला जर तुम्ही आजूबाजूला जर गेले तर बाहेरचं टेम्परेचर आणि वडाच्या झाडाजवळचं टेम्परेचर तुम्ही टेम्परेचर चेक करू शकता. तुम्हाला तीन ते चार डिग्रीचा फरक टेम्परेचरमध्ये लगेच जाणवतो. एक किलोमीटरच्या अंतरामध्ये हा फरक जाणवतो. एवढं मोठं काम, एवढं मोठं हे निसर्गाचं देणं आपल्याला आहे. आपण फक्त या झाडांचं संवर्धन करायचं आणि ते झाडं टिकवायची ही जबाबदारी घ्यायची आहे. आम्ही रुद्राक्ष वड संवर्धन संस्थांनी ठरवलेलं आहे नुसतं झाडं द्यायचे नाही. आज काय झालंय की बऱ्याच वर्षापासून आपण पाहतोय बरेच ग्रुप आहेत जे येतात, फोटो काढतात, इव्हेंट करतात, झाडांचा झाडं लावून जातात, नंतर त्या झाडांचं काय होतं हे काहीच कळत नाही. पण आम्ही काय केलंय, जिथं जबाबदारी घेतल्या जाईल, आज या एकतीस झाडांची जबाबदारी आमच्या संस्थेचे सदस्य श्री नरेश भाऊ मांडे यांनी घेतलेली आहे, म्हणून आम्ही हे झाडं इथं लावतोय. आम्ही प्रत्येक झाडाला नंबर दिलेला आहे, किती झाडं झालेले आहेत या झाडांना नंबर दिलेला आहे, कुठं लावलेला आहे आणि कोण त्याची जबाबदारी घेतलेली आहे याचं एक डॉक्युमेंट आम्ही बनवलेलं आहे. या कार्यक्रमाला खरोखर तुम्ही सगळ्यांनी जे येऊन आम्हाला जो प्रतिसाद दिलाय, आमचा जो उत्साह वाढवलाय, मी बेळगाव ढग्याचे सरपंच शरद भाऊ मांडे, तसेच आप्पा मांडे, बाकीचे सर्व उपस्थित ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, आमचे योगायोग नर्सरीचे गोकुळभाऊ पाटील आम्हाला खूप मोठा सपोर्ट आहे.
ग्रामपंचायत सदस्य, सगळे ग्रामपंचायत सदस्य, रतन पप्पू दादा.
झाडं आम्हाला सगळे त्यांच्याकडे अवेलेबल होतात. मी तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार मान व्यक्त करतो आणि विष्णू नानांना भोले बाबा उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्याकडनं आम्हाला असं सहकार्य लाभत राहावं अशी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या प्रसंगी बेळगाव ढगा गावचे सरपंच शरद मांडे, पप्पू ढगे, संदीप लगरे, श्याम ढगे, शरद मते, रतन निंबेकर, पवन मांडे, विजय मांडे, अरुण मांडे, नवनाथ मते, भास्कर ढगे, मनोहर मांडे, हिरामन ढगे, संतोष ढगे, सुरेश मांडे, विश्राम ढगे, विजय ढगे, सुनील बंदावणे, पूनम निंबेकर, रतन थोरात, धर्मा ढगे तसेच ज्ञानदेव जाधव, अशोक राजगुरू, गोकुळ पाटील, अकल्प श्रीवास्तव, रमेश भुसे, समाधान कातड, महेंद्र निकम, ज्ञानेश्वर बोंबले, गणेश धनवटे, महेश भागवत, दीपक गोसावी, योगेश वडसाळ आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.